तालुक्यात नांदवण शिवारात एम I D C आलेले आहेत. या एम I D C अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले पी I आणि इथल्या एम I D सीचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर सत्तर आहे. या सत्तर गट नंबर हा काय अधिग्रहण झालेला नाही. या रस गट नंबर मध्ये सत्तर गट गट नंबर मध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर एक एकाहत्तर मध्ये ही जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर एकाहत्तर मधून हा रस्ता जात आहे, परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भळ्या बाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी, निवेदन दिले, आंदोलने केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तिन्हीदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या सत्तर गट नंबर मध्ये रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो, समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, पी I साहेब समोर आहेत, एम I D सीचे अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धर वाचल्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या एस पी, इथल्या तहसीलदार, एम I D सीचा अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा देतोय.
माझं नाव रवी सुतार, मी राम सुतारांचा पुतण्या आहे. मला ज्यावेळेस मला मित्रांनी व्हॉट्सअपला पाठवलं त्यावेळेस की बुवा काकांना पुरस्कार मिळाला, मी बी माझ्या कामात गुंग होतो. मी ज्यावेळेस व्हॉट्सअपवर चेक केलं की बा काकांना पुरस्कार मिळाला महाराष्ट्र भूषण, तर त्याच्यासाठी मला इतका मोठा आनंद झाला की ज्यावेळेस मी अजून एक दुसरे व्हिडिओ ऐकला की जेव्हा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले की काकांचं शंभर वर्ष वय झाल्याने ते अजून देखील काम करतात आणि आपल्या महाराष्ट्र शासन सरकारने त्यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार घोषित केला. मला खूप मोठा आनंद झाला आणि आपल्या गोंदूर गावाला आणि आपलं धुळ्या जिल्ह्याचं मोठं नाव झालं पूर्ण जगात, याचे मी खूप खूप आभार मानतो.
काय आता आपली अ, अपेक्षा, अजून इच्छा आहे आपल्याला?
अपेक्षा माझी एकच आहे की आपल्या महाराष्ट्र सरकारने थोडं लक्ष दिलं तर त्यांचे जे मनात ज्यावेळेस अटलजी पंतप्रधान होते, अटल बिहारी, त्यावेळेस त्यांनी एक समुद्रात अश्वारूढ मोठा भव्य पुतळा लागवावा ही त्यावेळेसची न्यूज आहे. त्यावेळेसपासून काही कारणास्तव ते काम थांबलेलं आहे. पण माझी विनंती आहे की आत्ता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, त्यांनी खूप लक्ष देऊन आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आपले अजितदादा पवार यांनी तिघांनी खूप लक्ष देऊन त्यांना ते काम द्यावं आणि लवकरात लवकर कसं होईल ही आमची अपेक्षा आहे. आणि काकांना पण देवाने साथ द्यावी आणि त्यांना शेवटचा भारतरत्न पुरस्कार मिळावा ही मी अपेक्षा करतो. एवढं माझं बोलून.
माझं नाव स्वाती मिलिंद धामंदे. मी धामणगाव रेल्वेवरून आलेली आहे. मी सहाय्यक निबंधक या ऑफिसमध्ये सहा महिन्याच्या रोजगार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण रोजगार या यामध्ये मी सहा महिन्याची प्रशिक्षणार्थी लागलेली होती. परंतु आता मला प्रशिक्ष प्रशिक्षण नको, रोजगार हवा आणि यासाठी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा बेमुदत उपोषण करत आहे. आणि आज दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसला कलेक्टर ऑफिससमोर टाळ बजाव आंदोलन करत आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहे की आम्हाला आता प्रशिक्षण नको, रोजगार हवा आणि तो तोही आम्हाला नाही, आम्हाला कंट परमनंट आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर अकरा महिन्याचा त्यांनी कॉन्ट्रॅक्ट द्यावा आणि आमच्या आमच्या मानधनामध्ये त्यांनी दुप्पट वाढ करावी आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांना ज्या महिला आहेत त्यांना आम्हाला भीक नको, रोजगार हवा, आमच्या हक्काचा रोजगार हवा आणि आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे, तर आम्हाला आमच्या हक्काचा रोजगार द्या, एवढीच आमची सरकारला मान्य सरकारला विनंती आहे. आणि आज या निमित्तानं आम्ही येथे टाळ बजाव आंदोलन करत आहे. आम्हाला रोजगार, आम्हाला प्रशिक्षण नको, रोजगार हवा, प्रशिक्षण नको, रोजगार हवा. आज आम्ही याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही टाळ बजावर आंदोलन तीन वाजेपर्यंत इथं कार्यालयासमोर करणार आणि तीन वाजताच्या नंतर आम्ही तिथं निवेदन द्यायला जाऊ. एवढं.
आमच्याकडे आज सम्राट अशोकनगरमध्ये आज दुपारी एक वाजे सुमारास घराजवळच्या डिप्पीला आग लागली. जाळ दिसला म्हणून मी पाणी घेऊन गेली आणि विझवण्याचा प्रयत्न केला. या पहिले पण याचा दोन वेळेस थोडी थोडी आग लागली होती आणि याचा वायर पण तुटलेला होता. ही डीपी इथून ब बदलण्याचा प्रयत्न करावे ही आमची विनंती आहे.
समृद्धी महामार्ग अजून लोकांना पचनी पडलेला नाही आणि अशा अवस्थेत एखादी गोष्ट फेमस व्हायच्या आधीच त्याची किमती वाढवून द्यायच्या हे काही तर्कसंगत नाही आणि शासनाला पण परवडणारं नाही आहे. समृद्धी महामार्ग आधी लोकप्रिय बनवला पाहिजे, त्यात कमीत कमी शुल्क ठेवून तो महामार्ग कसा चांगला होईल, लोकप्रिय होईल, बिना अपघाताचा प्रवास त्याच्यावर कसा होईल याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सोडून केवळ त्याचं भाडेवाढ करणे किंवा त्याच्यामध्ये त्याचं शुल्क वाढवणे हा पर्याय अत्यंत आत्मघाती पर्याय म्हणता येईल याला. आधीच समृद्धी महामार्गावर जे अपघात होतात, ज्या पद्धतीनं मोठमोठ्या लोकांच्या मृत्यू होतात आणि वाहनांचे पण नुकसान होते, तर ते पाहता सर्वसामान्य माणूस समृद्धी महा महामार्गापासून दूर जातोय आणि अशा वेळेस त्याचे जर पुन्हा तुम्ही शुल्क वाढवत असाल तर आणखी त्याचं शुल्क वाढल्यामुळे लोक त्याच्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि इतक्या लवकर या समृद्धी महामार्ग अजून पूर्ण मुंबईपर्यंत व्हायचाच आहे आणि असं असताना अर्धवट अवस्थेत असतानाच तुम्ही त्याची शुल्क वाढ करत असाल तर हे चुकीचं आहे आणि याचा निषेध झाला पाहिजे.
दोन हजार चोवीस ते पंचवीस खरीप पीक विमा हा अतिवृष्टी होऊन सुद्धा शेतकऱ्याला मिळाला नाही. पैठणला वेगळा न्याय, बीडला वेगळा न्याय, जालन्याला वेगळा न्याय व छत्रपती संभाजीनगर तालुक्याला वेगळा न्याय हा कशासाठी? तुम्ही सांगता की शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ निवडणुकीच्या अगोदर आणि आता शेतकऱ्याच्या तोंडाला काळे पाणी पुसता आणि म्हणता की कर्जमाफी होणार नाही. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून आज तो भिकारी झालेला आहे. सरकारला त्यांचं राजकारण चालू आहे, याचं राजकारण कर, त्याचं राजकारण कर. शेतकऱ्याच्या हमी माल, कृषी मालाला हमी भाव नाही, दुधाला भाव नाही. शेतकऱ्याला सांगितलं की एक रुपयामध्ये पीक विमा देतो आणि आज बघितलं तर शेतकरी वनवन उन्हात आज हिंडतोय, कष्ट करतोय आणि आज सुद्धा तो कृषी अधीक्षक कार्यालयासमोर दोन घंट्यापासून उपोषण करतो आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा भेटत नाही. आम्ही याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सांगितलं होतं की बाबा आम्हाला पीक विमा द्या, आम्ही निवेदन दिलं. त्याच्यानंतर कृषी अधीक्षक कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलं, त्याची सुद्धा दखल शासन घेत नाही.
बहुजन टायगर युवा फोर्स जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम्ही भजन आंदोलन ठेवलेलं आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील वयोवृद्ध कलावंतांची दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीसची यादी रखडलेली आहे. कारण राजर्षी शाहू महाराज साहित्यिक वयोवृद्ध मानधन निवड समिती गठीत नसल्यामुळे हे कलावंतांचे मानधन प्रक्रिया रखडलेली आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात असं म्हटलेलं आहे की नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सावे साहेबांना आपण हे निदर्शनात आणून द्यावं आणि वयोवृद्ध कलावंताचे आज दोन वर्षाचे रखडलेले प्रश्न आहेत ते निवड समिती जर गठीत झाली तर नक्कीच वयोवृद्ध कलावंताचे प्रश्न सुटतील, एवढीच या ठिकाणी आम्ही मागणी केली. त्यासोबतच विविध मागण्यासुद्धा आहेत. त्यामध्ये नांदेड जिल्हा ग्रामीण पाणीपुरवठा विभागामध्ये जे कनिष्ठ उपअभियंता हे जे पद भरण्यात आलेलं आहे ते नियमबाह्य पद भरण्यात आलेलं आहे, तेही रद्द व्हावं. त्यासोबतच जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नांदेड येथे वीस टक्के शेष निधीमध्ये ज्या काही योजना आहेत, सायकल असो, मिरची कांडप असो किंवा गाय म्हैस असो किंवा झेरॉक्स मशीन असो, ते एकाच कुटुंबातील चार चार पाच पाच व्यक्तींना देण्यात आलं आहे. ज्या संबंधितांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी हाच उद्देश आहे.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi twenty four by सेव्हनच्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री आठ वाजता फक्त news Marathi twenty four by seven वर.